सांगा, 8 मधून 3 गेले किती राहिले? 5. आणि 5चा वर्ग 25 मधून 1 गेला 24. 16 मधून 9 गेले किती राहिले सांगा? 7. 7चा वर्ग 49 मधून 1 गेला 48. तुम्हाला माहिती या दोन अंकाची, या दोन संख्या आणि अंकाची वजाबाकी केली, तिथं आले अंक आले आणि त्याच्या वर्ग वजा 1 केलं, वरच्या संख्या आल्या. तर 24 मधून 15 गेले किती राहिले सांगा? 9. 9चा वर्ग 81, 81 मधून 1 गेले 80. याचं उत्तर किती आलं सांगा? 80. पुढचा प्रश्न पहा. या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे सांगा? 16, 21 आणि 24 कसे आले? या ठिकाणी थांबा एक मिनिट. या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे? 64 आणि 63 कसे आले? या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे? आता इथं 16 गुणिला 16 करायचं डबल आणि याला भागीला हे 4 द्यायचे. किती? 4 1 4, 4 चौक 16 आणि 16 चौक 64. त्याच्यानंतर काय करायचं? 21 ला डबल करायचं, 21 गुणिला 21 आपण किती करायचं सांगा? हे 7 करायचं. 7 1 7, 7 त्रिक 21, 3 किती? 63. समजलं का? नीट नीट बैस तू. त्याच्यानंतर ते या 24 ला काय करायचं? डबल करायचं. 24 गुणिला 24 आपण किती? 8. 8 1 8, 8 त्रिक 24, म्हणजे 24 त्रिक किती? 72. तरी रिकामी जागा काय आलं सांगा? 72. काय अवघड गणित आहे का? प्रॅक्टिस करावं लागते फक्त. आता पुढचं गणित पहा. या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे? 19 आणि 9 कसे आले? आणि नाही समजलं तर चढता क्रम. कोणता क्रम? ज्याचा चढता क्रम 7 9 सांगा 13 19, त्याच्यानंतर 27, 27 नंतर 49 नंतर 63 आणि 63 नंतर 79. अशा पद्धतीने मांडून घ्यायच्या. तर आता सांगा, 7 2 9, 9 4 13, 13 6 19, 19 8 27, 2 4 6 8 10, 27 आणि 10 किती बोमला? 37. आणि 37 आणि 12 49. तर आता पुढचं पाहायचं काम आहे का? तर मग इथं किती येईल? 27 आणि 10 किती? 37. तर इथं प्रश्नार्थक चिन्हाच्या ठिकाणी 37 आहे. समजलं का? नवीन थोडे काही स्पार्किंग होते का? पुढचा प्रश्न पहा. या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे?
40 आणि 12 कसे आले? आणि नाही समजलं तर हा आडव्याची किंवा उभ्याची बेरीज 100. काय म्हणायचं?
आडव्याची किंवा उभ्याची बेरीज 100.
आली पाहिजेत. तर मग आता इथं उभ्याची बेरीज करू. 4 आणि 4 8, 8 आणि 2 10, अशी 0 हाताला 1, 4 आणि 1 5, 5 आणि 2 7, 7 आणि 3 किती? 10. तर आता यांची बेरीज करा. 8 आणि 6 14, 14 आणि 6 20, 0 हाताले 2, 4 आणि 2 6, 6 आणि 2 8, 8 आणि 2 10, 100 झाले का नाही? तर मग आता यांची बेरीज करा. 0 आणि 2 2 आणि 4 आणि 1, 4 आणि 1 5. तर या 100 मधून काय करायचं सांगा? 52 वजा करायचे. 100 मधून 52 गेले किती राहिले सांगा? 48. तर प्रश्नार्थक चिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या आहे? 48. यांची बेरीज केली तर 100 येते. पुढचा प्रश्न पहा. या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे? 8 आणि 27 कसे आले? या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे
8 आणि 27 कसे आले?
सांगा? 4 मधून 2 गेले 2, 2चा घन 8, 7 मधून 4 गेले 3, 3चा घन 27, 10 मधून 6 गेले 4, 4चा घन 64. याचं उत्तर किती आलं सांगा? 64. पुढचा प्रश्न, या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहिती पाहिजे? तर आता या संख्या कशा आहेत ते पाहायचंय. काय सांगा बोला. आता इथं काय करायचंय? पहिल्या आणि शेवटच्याचा गुणाकार, 10 इंच 40 आणि 40 गुणिला 2 किती झाले सांगा? 80. त्याच्यानंतर पहिल्या आणि शेवटच्या अंकाचा गुणाकार 8 सकम 48 गुणिला 2 म्हणजे किती झाले? 96. त्याचप्रमाणे 18 आणि 10 पहिल्याचा आणि शेवटच्याचा गुणाकार, 18 आणि 10 किती? 180 गुणिला 2 म्हणजे किती? 360. समजलं का? काही अडचण? पुढचा प्रश्न पहा. या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे? 101 आणि 325 कसे आले हे नाही समजलं तर वर्ग संख्या आम्हाला दिसतात. तर लहानपासून आता पुढे चालूया. सांगा, 4चा वर्ग 16 आणि 1, 6चा वर्ग 36, 36 आणि 1, 6, 4 2 6 2 8, 8चा वर्ग 64 आणि 1 65, 8 आणि 2 10चा वर्ग 100, 100 आणि 1, त्याच्यानंतर 10 आणि 2 12, 12चा वर्ग 144 आणि 1, 12 आणि 2 14, 14चा वर्ग 196 आहे का? 14चा वर्ग 196, 196 1 197. म्हणजे या ठिकाणी लगातार म्हणजे काय, एक आड एक संख्या म्हणजे समसंख्येचा वर्ग अधिक एक, तर याचं उत्तर 197 आलंय. 2 23 5 रिकामी जागा 31 17 11 59 47. तर आता ह्या संख्या दिसताना मूळ संख्या दिसतात, काय दिसतात? तर मग आता सांगा लहानपासून मोठ्याकडे चला. 2 5 11 17 23 31 किती 47, 47 नंतर 59. आता पाहू काय मामला येतं. आता 2च्या नंतर मूळ संख्येचा फरक लक्षात घ्यावा लागेल ना. नीट लक्ष दे रे, नीट बसून घे. तू काय करू राहिला असा? इथं 3, 2च्या नंतर 3 मूळ संख्या, 3च्या नंतर 5, 5च्या नंतर 7, 7च्या नंतर 11, 11च्या नंतर 13, 13च्या नंतर 17, 17च्या नंतर 19, 19च्या नंतर 23, 23च्या नंतर 29च्या नंतर 31, 31च्या नंतर 37च्या नंतर 41 आणि 41च्या नंतर 43. म्हणजे इथं उत्तर किती येईल सांगा? 41. समला इथंच आटपतं घ्यायचं, जास्त डोकं लावायचं नाही, पुन्हा कन्फ्युजन होऊन जातं. तर आता पुढचा प्रश्न पहा. या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे सांगा? 576 आणि 150 कसे आले नसेल समजत तर बिलकुल चढत्या क्रमानुसार घ्यायचंय. तिथं तुम्हाला 2 दिसतात, 2च्या नंतर 12 दिसतात. मांडणी करून घ्या वाटल्यास, मांडणी करू का तसं घेऊ डायरेक्ट, तुम्हाला कसं आवडतं सांगा. अरे इथं काय करायचं माहिती का? 1चा वर्ग 1, 1 आणि 1 2, आता 3चा वर्ग 9, 9 3 12, त्या संख्येचा वर्ग अधिक ती संख्या चालेल ना? सांगा 1चा वर्ग 1, 1 आणि 1 2, सांगा 3चा वर्ग 9, 9 3 12, 4चा वर्ग नाही याच्यामध्ये. आता घन अधिक वर्ग संख्या घेऊ. 1चा घन 1, 1चा वर्ग 1, 1 आणि 1 2. सांगा इथं 2चा घन 8, 2चा वर्ग 4, 8 आणि 4 12, 3चा घन 27 आणि 3चा वर्ग 9, 27 आणि 9 किती 36. त्याच्यानंतर सांगा हे झालं 1 2 3. 4चा वर्ग, 4चा घन 64, 4चा वर्ग 16, 64 आणि 16 किती झाले 80. त्याच्यानंतर 5चा घन 125 आणि 5चा वर्ग 25, 125 आणि 25 150. 6चा वर्ग नाही, 6चा घन 216 आणि 6चा वर्ग 36, 216 आणि 216 आणि 36, 6 आणि 6 12, 2 हातचा 1 3 आणि 1 4 आणि 1 5 आणि 2 2 किती आलं सांगा? 252 याच्यामध्ये आहे का? आहे. तर रिकामी जागी 252 उत्तर आलेलं आहे. या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे सांगा?
45 आणि 5
25 आणि 36 कसे आले? काय माहित पाहिजे सांगा? 25 आणि 36 कसे आले? आता या 7ला उचलायचं, 35च्या खाली आदळायचं. आता 7 1 7, 7 5, 5चा वर्ग जमलं. आता हे 12 उचलायचे, 72च्या खाली आदळायचे. 12 1 12, 12 सकम, मग इथं सकम उचललं, 6चा वर्ग 36, 5 उचलायचे, 45च्या खाली आदळायचे, 5 1 5 5 नम 9चा वर्ग 81. या ठिकाणी 81 उत्तर आलेलं आहे.